हॅलो आप्पा.
आता ही कोण आला अजून आप्पा? हॅलो.
हॅलो आप्पा.
कोण आहे रे आप्पा हे? हां हॅलो, आप्पाच बोलतोय, बोला.
अरे जरा का नाही दिवाळीला एक 2000 रुपये पाहिजे होतं. घरचा माल भरायचा आहे.
कसलं 2000?
2000 कसलं असते ते?
अन कशाला पाहिजे तुला 2000?
अरे दिपाळीला का नाही माल हे भरायचा आहे. लोक लोक सगळं का नाही सणाचं बनवते ते, मग मग बनवाय नको का?
मग तुला पैसे जुळणी आधी करून ठेवायच नव्हती का?
अरे कशी आधी करायची? अरे भैया, सगळं का नाही पाण्यानं सगळं भरलंय जिकडं तिकडं. मग कशानं पैसे यायचं सांग बरं? सगळ्या नदीला पाणी ना, तिकडं जायत ना इकडे येत ना, जनावराला आणता येत नाही काय. जनावर लागले ते हांबा हांबा करायला, त्यांना का नाही घालायला काय नाही. कसं रे, तूच सांग आता.
नाही नाही, मी काय म्हणतोय तुला,
हां.
मग माझ्या मागं का तू लागलाय? तू तुला तू व्यवस्था जुळणी करा येते का नाही सांग बरोबर, मला लागलाय सांगायला तू.
अरे इथं का नाही नाही म्हणून तुला मागतोय रे. अरे मग आता कसं आहे माहिती आहे का, बाजार का नाही सणाचा भरावा म्हणतो या पोरांना का नाही, पोरं का नाही दुसरी पोरं खाते ती ती तोंडाकडे बघायची आणि आपण कसं सांग बरं.
पोरांना कपडे घेतली का मग?
अरे कपड्याचं जाऊ दे लगा, ही का नाही आता ही जगायचं पडलंय लगा. ही सणाचं तेवढं का नाही पोरांना का नाही दोन लाडू हातात द्यायला नाही ते लगा. काय करतोय लगा? आणि दुसरी पोरं खायची नाही, आपली पोरं बघायची.
अरे मग दुसऱ्यांच्या पोराच्या अंगात कपडे बघितले कपडे मागत नाही का पोरं? तुला लाडू बघितलं लाडू मागते ती, लागला सांगायला मला.
अरे कपड्याचं जाऊ दे, कपड्याचं काय तर होईल. कपडे का नाही पोटाला का नाही पहिले पोटाचं तर बघू दे की रे. कशाला ती कपडे न पिपडे, कपड्याचं मला काळजी नाही रे.
बर.
सांग बरं, ही का नाही अशी परिस्थिती झाल्या सगळे का नाही, हे पावसानं सगळे नाही रानं भरले, ती काय करता येत नाही, इकडे तिकडे जाया येत नाही, जनावरांना का नाही घाला येत नाही, काय सांग बरं.
मग दुधाचे पैसे नाहीत का?
अरे दूध का, अरे त्याला गाठल्याशिवाय कसं दूध निघायचं? दूध जनावर लागली उपाशी मारायला.
अरे सगळं तुझं तुझं सगळं खरं आहे की, मग दुधाचे पैसे ही आधी तुला ठेवायचं नव्हतं का? का महिने महिने दुधाचे पैसे आल्यावरच तू बाजार भरतोय आणि आल्यावरच दिवाळी करतोय.
अरे ती पोटाला घालाय नको मी, त्या जनावराला घालायचं, आपलं हे करायचं का? एवढं पैसे राहतात वीर.
मग दिवाळीची काय खरेदी वगैरे केली का नाही?
कशाची करतोय रे खरेदी? खरेदी राहू दे का नाही, पोटाचं तेवढं बघू दे. का खरेदी करायचं आहे तेवढं दोन लाडू बनवायसाठी आपलं का नाही काय तर चिरमुरा इकडे तिकडे पोरांना खायला, दुसऱ्यांच्या तोंडाकडे बघायची ती खायची, अशी परिस्थिती आहे रे आता ही का नाही. काय करायचं या हे पाऊस एवढा जी पडलाय का नाही, लोकांना खायला नाही.
अरे ते आता पहिल्यासारखं नाही रे. दुसऱ्याकडं पोरं खात असताना आपण बघितलं तर त्याच्या पोटात दुखत नाही आता. पहिल्यासारखं काळ वेगळा आहे, आताचा काळ वेगळा आहे. बघा ते गाया वाया करू नको, माझ्याकडे नाही तर पैसे. ऐकून घे मी काय सांगतोय ते. मग सोनं वगैरे काय घेतलं का नाही तू?
काय लागा सोन्याचं लागा सांगायला लागला तू, लागा तू सोनं पुढचंच बोलतोय. अरे इथं खायला काय नाही पोटाला आणि तू सोनं म्हणतोय लागा, कसं काय रे?
अरे सोनं स्वस्त झाले की आता, लाख सव्वा लाख आहे नुसतं.
अरे ती लाख भर जाऊ दे, लाख 2000 पाहिजे तुम्हाला, तू लाखाकडे चाललायस. आला का काय अवघड आहे तुझे. अरे इथं का नाही तुला काय सांगायचं, तू सोनं म्हणतोय, इथं का नाही मिळणार तर. आणि तू सोन्याकडे चाललाय लागा. अवघड आहे.
बिब तुझ्या बाण खाल्लं होतं, पोटाला बिब घालते ती. काय म्हणते तुला तर कळतंय का?
आर पुरका नाही काय करायचं, पोटाला काय नाही घेऊन तू सोनं म्हणतोय, कसं काय रे तुझं? हा लागा भाव आहेस का तू खरं काय कोण आहे सांग बरं.
अरे मी आपाच बोलतोय, पण तुझा ते आपा नाही, दुसरा आपा बोलतोय.
हा
रॉंग नंबर लागलाय तुमचा.
ते मग आमच्या पोटासाठी का नाही आम्ही हे करायला, आम्हाला का नाही तुम्हाला गमत वाटायला लागली बे.
नाही, तुम्हाला शेतकऱ्याला असंच पाहिजे. लय मस्ती इथे तुम्हाला. थोडं पैसे आलं का डांगडिंग करताय, उधळताय, दारू पिताय. तुम्ही तर दारू महाग केलेला का नासक्यानो.
अरे आम्ही का नाही जी पेणार त्यांना महाग आहे, आम्हाला कसे या पोरांना जगवायचं पडले आणि तुम्ही का नाही द्यायला लागा माझी गमत करायला लागला लागा तू लागा हायच तर लागा तू
अरे एकरभर इकलं तर 10 वर्ष जगते, एवढं पैसे येते तर 20 आणि 30 40 लाख रुपये एकर झालाय आता.
10-20 वर्ष जगते ती काय काय तर लागला सांगाय त्या मग पुढच्या पिढीला कोण काय त्याच्या त्यांनी काय विभाग आला हो का पुन्हा?
हा. अरे मग तुला तो दिवाळी आल्या, दसरा आलाय, सोनं घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, कपडे घ्यायचे, ते लाडू घ्यायचा आहे, बाजार भरायचा आहे, हे आधी व्यवस्था करून ठेवल्यात नाही का? नाही डिलिव्हरी जाऊन उचल घ्यायचा. मला नको, फोन ठेवा, नाटक करू नकोस.
अरे काय येडा झालास का लागा, तुझं डोकं फिरलंय? आधी सांगाय येत नव्हतं का तुला? तू माझी फजिती केली गरीबाची. हा
अरे मग तू माझं का डोकं काय लागला? फोन ठेव म्हणून कळतं का तुला?
काय लागा रे, अवघड झालं परिस्थिती लागा. आला का लाज वाटते का नाही तुला लागा? का डोकं फिरलं लागा तू लागा का नाही माझी गमत केली लागा? हा तू आहेस तर कोण तुला लागा काय डोक्याचा भाग आहे का गरीब?
ए लगा तुला फोन ठेव म्हणतो का नाही? माझं का टाइमपास करायला लागलाय तू? मला जाऊ दे, कामावर जायचं आहे मला.
तुला का गरीबाची टाइमपास केला आतापर्यंत? हा
अरे टाइमपास नाही हो, मला वाटलं खरंच माझ्या भावाचा फोन आहे का म्हणून ऐकून घेतो तू.
तुला लाज आहे का लाज? तू लाज जरा जीवाला. हा तुला माणुसकी म्हणून नाही.
ए माणुसकीचा, ह्या माणुसकीमुळे तर अशी भीक मागायची वेळ येते शेतकऱ्याला. सगळं खरं सांगावं तुम्हाला, शेतकरी कोण जो कोण आहे मला तुमचं मी नाव विचारलं नाही, पण ही शेतकऱ्याची अवस्था अशीच आहे. तुम्ही जरा तुमचा हात आगळून धरा. कोण बाहेरचं गावातलं आलं काय आलं तर ते एक ऊस जरी विकला तर त्याचे 10 रुपये घेत जावा. ही न घेण्यामुळे तुमची ही परिस्थिती अशी आहे. तुम्ही भाजीपाला कोण आला का तसंच त्याची पिशवी भरून देता, बटाटे कारले असली का तसंच पिशवी भरून देता, आणि तुमच्या अडचणीला मात्र कोणी येत नाही. त्यामुळे एक मी एक मोठा भाव म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही इथून पुढं कधी पण ध्यानात ठेवायचं, कोणी असू द्या, किती जवळचा असू द्या, भाव असू द्या, भावकी असू द्या, कोण पण असू द्या, पैसे घेतल्याशिवाय आपल्या रानातली वस्तू एक नख सुद्धा कोणाला द्यायचा नाही. तर तुम्ही माणसात राहचाल आणि दिवाळीचं आधी नियोजन करू शकताल. नसेल तर अशी भीक तुम्हाला प्रत्येक वर्षी मागावीच लागेल.
अरे तसं शेतकरी राजा कशाला म्हणते ती? तुला का नाही वाटतंय का शेतकरी राजा म्हणजे का नाही राजा आहे तो, तो उदार आहे म्हणताना तू देत राहतोय. लगा तुम्हाला का नाही तुम्ही असंच राहणार. अहो ही शेतकरी का राजा हमेशा नाव काय आहे ते राजा.
बर, देताना राजा राहा आणि मागताना असं भिकारी व्हा. मी सांगण्यात आणि तुमच्यापुढे डोकं आपटण्यात काही अर्थ नाही. म्हणून तर हा भारत देश पाठीमाग आहे. शेतीप्रधान देश असून सुद्धा भीक मागायची वेळ आहे शेतकऱ्यावर. प्रत्येक वेळेला तुम्हाला सरकारी योजनेवर अवलंबून राहावं लागतंय. ठेवा फोन, पुढचं बोल नका.